जय हिंद मित्रांनो, आता आपण आलो आहोत दाभोळे गणेश नगर येथे आणि ही येथे तुम्ही पाहू शकता वीस गुंठ्याचा छानपैकी रस्त्यालगतचा प्लॉट आहे. जवळच लाईटची पण व्यवस्था आहे. मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे जमीन चारी बाजूने दगडी कुंपणाने कव्हर आहे. येथून दहा मिनिटांच्या अंतरावर प्रसिद्ध प्राचीन गणेश मंदिर आहे. आपल्या जमिनीच्या बाजूला ही जी दिसत आहे ती देवगड तालुक्यातील प्रसिद्ध आंबा बागायतदार श्री संतोष तेली साहेब यांची ही बाग आहे. त्यांच्या शेजारी ही आपली छोटीशी वीस गुंठे जमीन आहे. फार्म हाऊस किंवा घर बांधण्यास उत्तम अशी. मित्रांनो, जमीन पूर्णतः सिंगल ओनर क्लिअर टायटल आहे. हा त्याचा सात बारा आहे, व्यवस्थित पाहून घ्या. जमीन मालकांचे नाव श्री Shankar Anabhavane असे असून जे याच दाभोळे गणेश नगरात राहतात. येथून फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर बसस्टॉप शेजारीच त्यांचा बंगला आहे. तर चला मग आपण तेथे जाऊनच पुढचे बोलूया. मित्रांनो, आता आपण त्यांच्या बंगल्यासमोर आलेलो आहोत. हा जो रस्ता तुम्हाला दिसत आहे ना, तो रस्ता थेट आचरा या गावात जातो, तर हा रस्ता देवगड तालुक्याला जातो. आणि हा जो समोर दिसत आहे तो जमीन मालकांचा बंगला. येथे येऊन तुम्ही थेट मालकांशी भेटून जमिनीबद्दलची अधिक माहिती घेऊ शकता. जर कोणी स्थानिक सिंधुदुर्गवासी जमीन खरेदी करण्यास इच्छुक असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर थेट जमीन मालकाशी संपर्क साधू शकता. नो एजंट, नो कमिशन, ज्यामुळे आपल्याला मालकोमालकी अगदी क्लिअर व्यवहार करता येईल.
मित्रांनो, जमिनीचे व जमीन मालकांचे गुगल मॅप लोकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, जेणेकरून आपल्याला जमीन मालकाला भेटणे सोपे जाईल. इकडे तिकडे विचारत बसायची गरज नाही. असेच इंटरेस्टिंग बहुमूल्य व्हिडिओ पाहण्यासाठी Sanaye Films या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यापासून मिस नाही होणार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय शिव शंभो. आपला दिवस शुभ जावोत.